नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो आपला फुल स्टॉक झालेला माल. तर अं, आपले टेप वगैरे फुल वगैरे स्टॉक वगैरे झालेले आहे. हे इथं चार इंची टॉप वगैरे भरून ठेवलेले आहे. इथं आपला टेपचा स्टॉक वगैरे आहे. बाकीचे मटेरियल आहे, फॅन वगैरे आपल्याकडे, गाड्यांमधले हार वगैरे, रुमाल वगैरे मस्त छान छान क्वालिटीमध्ये. हा बघा, कलर बी चांगले अवेलेबल आहे आपल्याकडे भरपूर सारे. रुमालांचा पण भरपूर स्टॉक केलेला आहे. इयरबॉक्सचा स्टॉक वगैरे झालेला आहे फोर. हे गोंडे वगैरे आपले जोधपुरी गोंडे, परत हाय तिसलडी आहे, मोठा आहे आपल्याकडे बी आळा माल आहे. कसा आहे हा नात करते काय हा. इकडे पण बेडचा पण स्टॉक केलेला होता, बेडचा स्टॉक संपत आलेला आहे. इकडं व्हील कॅपा वगैरे आपल्या. ही गाडी आली आपल्याकडे सिस्टीमला, ही बाकी आहे अजून, हिचं झालंय काम वगैरे. दाखवतो तुम्हाला मी कसं काम वगैरे झालंय आपलं. आपला सूरज इथं काम बिम करतोय, फिटिंग बिटिंग चालू आहे. सूरज, झाली फिटिंग?
नाही, बाकी थोडी एक टॉप बाकी लावायचा, तेवढं लावला का झाला मग ओके, एक नंबर आवाज.
राहायचे त्यांना लई गए हाँ.
होईल का आजच्या दिवस होईल?
मग आवाज आहे का तुम्ही?
नहीं दे.
लाव बरे एकदा आपल्या पब्लिकला आवाज लावून जाऊ. हे मालक आहे गाडीचे. भैया, कुठून आले तुम्ही?
गाड़ी नंबर दिखा दो, फेमस है.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? किधर से आहे?
मिर्जापुर, यूपी.
युपी.
हाँ, मिर्जापुर बनारस से गाड़ी है.
मित्रांनो, या बाय युपीची गाडी आली आहे बनारसची. गाडीमध्ये सिस्टीम वगैरे टाकली आपण या, मस्त काम वगैरे झाले, लोडिंग माल आहे, काय विषय नाही. सूरज, यावर भाऊ पटकन, टायमिंग कार्यक्रम आहे.
खाली पंधरा मिनिटात.
मग मित्रांनो, आपला हा अतिश टेपवाला नात करते काय यावा लागतंय. हा नुसता नात खोळाय हो हा.